तर मंडळी, आज होता आमच्या लावणीचा दुसरा दिवस. नेहमीप्रमाणे सगळ्यांसाठी शेतात गरमागरम चहा आणि टोस्ट घेऊन गेले. अशा प्रकारे माझ्या दिवसाची आणि कामांची सुरुवात झाली. काल आम्ही ज्या मळ्यांमध्ये लावणी लावली होती त्या मळ्यांमध्ये पाणी भरून ठेवलं होतं, जेणेकरून आज लावणी लावायला सोपं पडेल. सकाळी सकाळी पक्या काकांनी दाडसा फोडायला घेतला होता. आज की नाही राहीसुद्धा आमच्यासोबत शेतात लावणी लावायला आली होती. काल तिने पाहिलं होतं की शेतात लावणी लावताना काम करताना किती मजा येते, म्हणून ती सुद्धा आज लावणी लावण्याच्या कार्यक्रमात सहभागी झाली होती. तिने दाढ काढली, चिखलात उतरून लावणी लावली, सगळ्यांसोबत बसून शेतात चहासुद्धा प्यायली. तुम्हाला हा सगळ्याचा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ ओपन होऊन जाईल. आणि माझा आवाज तुम्हाला थोडासा वेगळा वाटत असेल तर मला खूप सर्दी झाली आहे, Viral सगळीकडे पसरत आहे. तुम्हीसुद्धा स्वतःची स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Vishakha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बाय.